सुषमा अंधारे यांनी राज्य सरकारच्या कार्यपद्धतीवर हल्लाबोल केलाय. पंकजा मुंडेंवर जेव्हा चिखलीचे आरोप झाले तेव्हा पंकजा मुंडेंचा राजीनामा मागण्यात Dhananjay मुंडेंसारखे लोक अग्रेसर होते. आता मात्र ती परिस्थिती दिसत नाही. गुन्हेगाराला वेगवेगळ्या सुविधा दिल्या जात आहेत, त्यामुळे बीडमधल्या जनतेच्या मनात अस्वस्थता दिसते. जर असंच चालू राहिलं तर संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना कधीच शिक्षा होणार नाही. आपण Dhananjay मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी करत नाहीये. त्यांनी जर काही केलं नाही तर कर नाही तर डर कशाला? चौकशी दरम्यान राजीनामा द्यायला काय हरकत आहे, असा सवाल सुषमा अंधारे यांनी केला आहे.
तर त्यामध्ये अनेक लोकांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे आणि ते नंतर चौकशी संपल्यावर पुन्हा पदावर आलेले आहेत. अशा पद्धतीने करायला हरकत नाही. बीडमधले जे सगळेच पक्ष त्यांच्या राजीनाम्याची मागणी करतात, त्याच्यात अनेक जणांच्या मागणीला राजकीय किनार आहे, हेही समजून घ्या. कारण अजूनही सुदर्शन घुलेवर कुणी बोलत नाहीये. अजूनही जे फरार आरोपी आहेत त्या फरार आरोपींच्या अटकेच्या संदर्भाने निश्चित अशी कार्यवाही होत नाहीये. सभागृहाच्या पटलावर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या सगळ्या आरोपींना आम्ही मकोका लावू असं म्हटलं होतं, परंतु मकोकाची फाईल ही जिल्हा प्रशासनाकडून मूव्ह करायला हवी असते, मात्र अजूनही स्थानिक पोलीस प्रशासनाने ती फाईल मूव्ह केल्याची माहिती पुढे आलेली नाही. याचा अर्थ त्यांना मकोका लागेल की नाही, आणि जर तो लागणार नसेल तर बीडमधली दहशत कशी संपेल, आणि ती दहशत संपणार नसेल तर लोक बोलतील कसं? नाही, नाही, मी आरोप वगैरे कुणावरही केलेले नाहीत. मला फक्त एक साधा प्रश्न मला असा पडत आहे की अचानक या लोकांकडे येते कशी काय संपत्ती, त्याचे स्रोत काय असतात ते तपासले गेले पाहिजेत ना. एरवी विरोधकांच्याकडे तुमचा एवढा बारीक चष्मा असतो, एवढी म्हणजे संजय राऊत साहेबांच्या मुलीच्या लग्नामध्ये अगदी मेहंदीवाला कोण होता, कापड शिवणारा टेलर कोण होता, गजरे देणारा फुलवाला कोण होता, इतक्यापर्यंत जर तुम्ही चौकशा केल्या असतील तर एखाद्या व्यक्तीकडे 30-30 40-40 कोटीची प्रॉपर्टी अचानक येते कशी? त्या संदर्भाने आम्ही स्पष्टपणे मागणी करतोय. आरोपाचं काय त्याच्यात? एकीकडे देवेंद्र फडणवीस साहेब असं म्हणतात की त्यांची ही इनिंग सकारात्मक इनिंग असणार आहे आणि सकारात्मक इनिंग म्हणून देवेंद्र फडणवीस साहेब कुठल्याही अफवांना थारा देणार नाहीत. जेव्हा त्यांच्या स्वतःच्या संबंधाने एक अर्धवट व्हिडिओ व्हायरल झाला तेव्हा त्यांनी 5 ते 6 लोकांवरती केस टाकली. मात्र प्रसाद काथेसारख्या बदमाश लोकांकडून किंवा पिसाटलेल्या आणि मोकाट युट्यूबर्स कडून जर चुकीची माहिती पसरवली जात असेल आणि जाणीवपूर्वक जर त्यांना बदनाम केलं जात असेल तर अशा बदनाम करणाऱ्या युट्यूबर्सवर देवेंद्र फडणवीस साहेब आपण काय कारवाई करणार आहात की आपला न्याय हा सत्ताधाऱ्यांसाठी वेगळा आणि विरोधकांसाठी वेगळा, हे तरी आम्हाला एकदा कळू देत. आम्हाला कळलं पाहिजे की तुमची नेमकी भूमिका न्यायाची काय आहे.